समोर Atish Gaikwad आहे म्हणून थोडंसं जपून बोलायला पाहिजे. त्याला माहिती आहे खरं तुम्ही बोलतो, पण तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आमदार झाल्यानंतर सरकारचा आमदार म्हणून खऱ्या अर्थाने लोकांना देणं लागतो. या दृष्टिकोनातनं या परिसरामध्ये किंबहुना तालुक्यामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये विकास काम करत असताना त्यातलाच एक भाग म्हणून आज खऱ्या अर्थाने सकल मराठा समाजाचा सभागृह करत आज सकल मराठाचे तालुका अध्यक्ष आमचे नरेश या ठिकाणी आहेत, नयन या ठिकाणी आहे, त्यांची सर्व समिती आहे. आणि म्हणून आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्या शुभदिनी खऱ्या अर्थाने समाजाच्या समाज हॉलचं ओपनिंग आपण करावं ही सदिच्छा सगळ्यांची असल्यामुळे आज या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम आहे. निश्चित या भागातले अनेक प्रश्न आहेत. मगाशी अरुणनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणचं सांबरकुंडा धरण हे 1962 साली पहिला नारळ वाढवला आणि आज 2024 साल आले. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर किंवा या तालुक्याचा पाणी प्रश्न सुटावा या दृष्टिकोनातनं खरं तर त्या अधिवेशनामध्ये सांबरकुंडाविषयी मी प्रश्न लावला आणि खऱ्या त्याचा पाठपुरावा करत असताना खूप बैठका मिटिंग झाल्या. मला वाटते या ठिकाणची समिती देखील आहे, सर्वपक्षीय समिती आहे, त्यांना घेऊन जिल्हाधिकारी स्तरावरती मंत्री महोदयाकडे बऱ्याचशा मिटिंग झाल्या. 76 कोटी रुपये त्या जागेच्या ॲक्विजिशनला आपण शासनाकडनं आणलेले आहेत. निवाडा पद्धतीने त्याची पद्धत आपण स्वीकारून खऱ्या अर्थाने प्रस्ताव शासनाला गेला. येत्या 2-4 दिवसामध्येच तरी त्याला खऱ्या अर्थाने मान्यता मिळून त्याचं वाटप देखील सुरू होईल. अरुणी सांगितलं निवाडा पद्धत कशी आहे, रेट जो आता आहे आणि जो हाय रेट आहे त्याच्यामधला असा तो एक हे असतो, त्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त रेट देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. पण हे धरण व्हावं अशी पूर्ण तालुक्याची इच्छा आहे. तर आपण बघितलं की अलिबाग तालुक्याला इथे उद्योग आले म्हणून MIDCच्या माध्यमातून आपल्याला पाणी मिळतंय आणि आता आपण जुन्या पद्धतीने आपल्या छोट्याशा विहिरीवरती असेल किंवा अशा तलावातलं पाणी आपण प्यायला त्यावेळेस घ्यायचो. पण खऱ्या अर्थाने या धरणाची नितांत गरज असल्यामुळे त्याला विशेष बाब म्हणून आपण 3000 कोटी रुपये या विकास या धरणाला आपण मंजूर केले. या बजेटमध्ये, पुरवणी बजेटमध्ये त्याची तरतूद आपण दिलेली आहे. कारण अनेक लोकांनी अनेक वेळा नारळ वाढवले आणि निवडणूक आली की त्यांना धरण दिसतं, ही पद्धती नेहमी या ठिकाणी राहिलेली आहे. बाळशेठ त्याचे साक्षीदार आहेत. मग ज्या दिवशी खऱ्या अर्थाने टेंडर अलॉटमेंट होऊन वर्क ऑर्डर सहित मी या ठिकाणी येणार आणि तुमच्या उपस्थितीमध्ये धरणाचा या शुभारंभ करणार. मी कधीही राजकारणामध्ये खोटा शब्द देत नाही आहे.
त्याचं कारण असं आहे की वारंवार आपल्याला कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी पोचावं लागतो, सांगावं लागतो. आणि म्हणून या भागातला येत असा रस्ता बघितलं आणि विचार रस्ता का झाला नाही आहे, तर आत्ता तो प्रस्तावित रस्ता आहे, खरंच दुर्दैव आहे. जरी दुर्लक्षित भाग असला किंवा अतिशय दुर्गम भाग असला तरी गावकडे रस्ते, लाईट, पाणी या सुविधा व्हायला पाहिजे. प्रामाणिक भूमिका आपण घेऊन नेहमीच चालतो. आणि म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी, विशेषतः आता जे वाचून दाखवलं रस्ते असतील किंवा विकास कामांसाठी मी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आमदार या नात्याने मी प्रामाणिकपणे बजावली. अरुणनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या समाजाची असणारी जागा अलिबागमध्ये त्याला देखील मी रिलायन्सच्या माध्यमातून निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्याचाही उद्घाटन 2-4 दिवसामध्ये आपण करूया. तर आजचा शुभदिनी खऱ्या अर्थाने सकल मराठी समाजाला एक चांगल्या पद्धतीने सभागृह असावं ही जी भावना संकल्पना तुमची होती त्याला खऱ्या अर्थाने आज न्याय देण्याची भूमिका आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज साजरी होते. त्याचा निश्चित जास्त आनंद आहे. आणि म्हणून या भागाकडे जास्त लक्ष देत असताना जे जे प्रश्न या भागातले आहेत ते ते माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माझ्यासमोर येत आहेत, त्याला खऱ्या अर्थाने निधी प्राप्त करून ती कामं करण्याचा प्रयत्न आपण निश्चित करतो. निवडणुका आल्या की लोक येतात, नेते येतात आणि त्या त्या वेळच्या मध्ये पंच कमिटी असेल, त्याची गावकी असेल किंवा समाज नेते असतील, त्यांना विश्वास घेऊन आपापल्या पद्धतीने सांगत सुटतात. निवडणूक झाली की सगळे पाठ फिरवतात. पण मी इथे आलो नाही आहे तरी पण या गावाने मला खूप योगदान दिलेलं आहे मतदानातनं. आता जसं सांगितलं की आमचे दादा आहेत, जुने सहकारी आहेत माझे अशोकजी, त्यांचा आदर निश्चित मी करतो किंवा त्यांचं बोलणंही अधिकार मी ऐकतो, कारण त्यांच्या हाताखाली मी काम केलं कार्यकर्ता. आज जर मी आमदार असलो तरी एकेकाळी त्यांच्याजवळ मी काम केलं कार्यकर्ता. असे अनेक नेते आहेत आपले की ज्यांनी खऱ्या अर्थाने माझ्या इथवरच्या प्रवासामध्ये मला मदत केली आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने लोकांचं देणं लागतं आणि देण्यातला एक भाग म्हणजे आजचा हा खऱ्या अर्थाने कार्यक्रम निश्चित सांगेल. मला आता रेवदंडामध्ये मुस्लिम समाजाचं लोकार्पण सोहळा एक अद्ययावत हॉल त्या ठिकाणी बांधला आहे, त्याची किंमत 40 लाख रुपये. गायकवाडजी तुम्हाला सांगतो की मुस्लिम समाजात देखील मी 40 लाखाचं सभागृह दिलंय आणि इथून आता जाऊन लगेच त्याचं लोकार्पण करणार आहे. मी आशा निश्चित बाळगतो की समाजाची समिती देखील या ठिकाणी आहे. अति जलद गतीने हा हॉल या ठिकाणी उभा राहील आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं लोकार्पण अतिशय जलद गतीने होईल असं मी निश्चित मान्य करतो. कारण त्याला कुठेही निधी कमी पडून देणार नाही आहे. कारण ज्या वेळेला समाजाचे नेते माझ्यासमोर आले आणि चर्चेअंती त्याला जेव्हा निधी उपलब्ध करण्याचे सांगितलं तर पहिल्या स्टेजचा मी निधी उपलब्ध केला आहे, अरुणनी सांगितलं, पण त्याला निधी कुठला कमी पडून देणार नाही. समाज किती छोटा आहे किंवा मोठा नाही आहे असं नाही आहे, पण समाजाला न्याय देणं ही खरी भूमिका आहे. म्हणून जेवढे मागणी मागण्या ज्या ज्या समाज येते त्याला मी न्याय देण्याची भूमिका निश्चित करतो. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या तुम्हाला विश्वास घेऊन पुन्हा एकदा छोटेखानी गाव बैठक घेऊन तुमच्या मनातले प्रश्न जाणून घेऊन कुठल्या प्रश्नाला कुठली प्रायोरिटी द्यायची आहे, अग्रक्रम द्यायचा आहे, या माध्यमातून आमच्या या विभागातील सर्व वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांच्याबरोबर चर्चा करून निश्चित कामास्वरूप आपण पुढे एक बैठक घेऊ. आज खूप सारे कार्यक्रम असल्यामुळे थोडीशी घाईच आहे आणि अधिक काय बोलत नाही, कारण जास्तीत जास्त अरुणनी आणि बाळाशेटनी आपली भूमिका मांडली. मी आज राजकीय बोलणार नाही आहे, त्याचं कारण असं आहे मी कामातला मला जिंकणारा माणूस आहे, कारण काम केल्याची लोक ऑटोमॅटिकली माझ्याबरोबर ती येतील असं माझा भारा विश्वास आहे. मी काही न करता लोकांनी मला योगदान दिलंय आणि माझी जास्त जबाबदारी आहे की आत्ताच्या सरकारचा आमदार म्हणून लोकांच्या मागणीप्रमाणे लोकांना त्या मदतीचा हात देणं किंवा सरकारचा निधी उपलब्ध करून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही दिवसातच या बजेट अधिवेशनानंतर ज्यावेळेला धरणाची अधिकृत निविदा निघेल त्यावेळेला एका भव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या भागातले तुमचे प्रश्न जाणून घेत असताना, धरण होत असताना या भागातल्या अरुणी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या स्थानिकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अरुणी सांगितलं की बाबा शेवटी आपण दुकानच टाकतो आणि बाकी कॉन्ट्रॅक्टर बाहेर येतात, आता असं होणार नाही आहे. आपल्याला कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायचं आहे, आपल्या समाजात लोकांना काम करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने हीच भूमिका बजावायची आहे. मी तर माझा देखील प्रवास असाच आहे, त्याच्यामुळे मी काही काम केलेलं नाही, पण माझ्या भागातील लोकांच्या हाताला काम यायला पाहिजे म्हणून आमच्या नेते मंडळी असतील, इथले ग्रामस्थांचे प्रतिनिधी असतील, त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदररित्या हे धरण 3000 कोटी रुपये आता जर तरतूद असली तरी ते धरण पूर्ण होत असताना लगभग 5000 कोटी होत आहे, कारण एवढा त्याचा क्षेत्रफळ या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझं स्वप्न आहे, जसं तुमचं आहे की 1962ला जर पहिला नारळ वाढवला तर 2024 मध्ये खऱ्या अर्थाने त्याची निविदा सहित मी नारळ वाढवला या ठिकाणी येईल हा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आज महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.